अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या सुप्रिया वाईब्स या आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी सांगतात, जर तुमच्या हृदयात कुणाविषयी द्वेष असेल, वाईट विचार येत असतील, ईर्ष्या असेल तर तुम्ही खूप चुकीच्या मार्गावर जात आहात. प्रत्येकामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये माझा वास आहे. तुम्ही जर एखाद्याची निंदा करत असाल तर अप्रत्यक्षपणे तुम्ही माझीच निंदा करत आहात. स्वामी म्हणतात, कोणाविषयी वाईट बोलू नका, कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांविषयी वाईट बोलता, दुसऱ्यांची निंदा करता, ते तुम्हालाच उलटून मिळत असतं. त्यामुळे जरी समोरचा तुमचा शत्रू असेल तरी त्याची देखील निंदा तुम्ही करू नका. तुम्ही सर्व काही माझ्यावर सोपवून द्या. तो जर तुम्हाला वाईट बोलत असेल, तुमची निंदा करत असेल तरी देखील तुम्ही शांत राहा, कारण जेव्हा एखादा व्यक्ती माझ्या भक्ताला त्रास देतो आणि हा त्रास जर माझ्या भक्ताने मुकुटपणे सहन केला तर मी त्या व्यक्तीला सोडत नाही. त्याला भगवंताची माझी अशी शिक्षा मिळते की तो आयुष्यभर त्यातून निघू शकत नाही. त्यामुळे बाळा, कधीही कोणाची निंदा करू नको, वाईट कोणाला बोलू नको. सगळ्यांसाठी तुझ्या मनात चांगली भावना ठेव, तुझे नक्कीच कल्याण होईल. सर्वांशी प्रेमाने वाग, कारण जेव्हा तू सर्वांशी प्रेमाने वागतो तेव्हा माझी तुझ्यावर विशेष कृपा होते आणि तू माझा सर्वात लाडका भक्त बनतो. या ब्रह्मांडामध्ये सर्व ठिकाणी मीच आहे. जन्म मी आहे, मृत्यू मी आहे आणि मित्र मी आहे. शत्रू देखील मीच आहे. हास्य मी आहे, रडू मी आहे, सुख मी आहे आणि दुःख सुद्धा मीच आहे. संकट मी आहे आणि या संकटातून काढणारा देखील मीच आहे. यश मी आहे, अपयश मी आहे. त्यामुळे बाळा, संतुलित राहा. एखादं दुःख आलं तर आनंदाने सहन कर आणि खूप मोठं सुख आलं तर त्यात देखील माझं नामस्मरण सोडू नको. माझे आभार मानून स्वतःला संतुलित ठेव. कोणत्याही गोष्टीची अति करू नको. कोणत्याही परिस्थितीत माझे नामचिंतन सोडू नको. तुला कोणीच यशस्वी होण्यापासून थांबवू शकणार नाही. फक्त मी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याचे पालन कर. तू फक्त माझ्याकडे यश मागण्यासाठी, ऐश्वर मागण्यासाठी, एखाद्या संकटातून मुक्त होण्यासाठीच येतो. पण तू जर रोज माझ्याकडे प्रेम मागण्यासाठी, माझ्यावर प्रेम करण्यासाठी आलास तर बघ तुझ्यावर मी किती प्रेम करेल याचा तू विचार देखील करू शकणार नाही. आणि याच प्रेमातून तुला ऐश्वर, धनसंपत्ती, आरोग्य जे पाहिजे ते मिळेल. बाळा, फक्त या गोष्टींचा शांतपणे विचार कर आणि स्वतःला विचार, आपण काय वागतोय, आपण काय केले पाहिजे. विजय तुझाच आहे. आजची ही swamivani तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.